नमस्कार मित्रांनो, राम राम, जय हिंद. मित्रांनो, व्हिडिओ हा आपला स्पेशल आहे. ज्या सुरक्षारक्षक महिला कबड्डी खेळण्यासाठी इच्छुक असतील त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे मित्रांनो आपण. महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ राज्यस्तरीय कामगार कबड्डी स्पर्धा दोन हजार सव्वीस. मित्रांनो लक्षात घ्या, दोन हजार पंचवीसला सुरक्षारक्षक मंडळाच्या सुरक्षारक्षकांनी कबड्डीमध्ये भाग घेतला होता. जळगाव जिल्ह्याचे पण सुरक्षारक्षक होते आणि ठाणे जिल्ह्याचे पण सुरक्षारक्षक यांनी सर भाग घेतला होता. तर बाकीचे जे उर्वरित जिल्हे आहेत, ज्या सुरक्षारक्षकांचे एल एन I number आपल्या पेमेंट स्लिपमध्ये कट होत असेल, म्हणजे वेलफेअर फंड कट होत असेल, तर ते सुरक्षारक्षक कबड्डीमध्ये भाग घेऊ शकतात मित्रांनो. किंवा कुस्ती स्पर्धा पण आहे मित्रांनो, त्या कुस्ती स्पर्धेमध्ये पण भाग घेऊ शकतात. तर मित्रांनो, औद्योगिक व व्यावसायिक कामगार महिलांच्या चोवीसव्या खुल्या स्पर्धा, म्हणजे औद्योगिक व व्यावसायिक कामगार महिला ज्या आहेत त्यांच्या चोवीसव्या खुली स्पर्धा आहे मित्रांनो ही. तर ज्या महिला कामगारांना कबड्डी संघामध्ये सहभाग होण्याची इच्छा आहे त्यांनी आपले नाव नोंदवावे. तर नाव नोंदण्यासाठी आपण बायोमध्ये नंबर देतोय, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे महिलांनी. महिला सुरक्षा रक्षक किंवा महिला कामगार यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे मित्रांनो आपण. तर ठाणे जिल्ह्यामधून सुरक्षा रक्षक यांनी ऑलरेडी नावं दिलेले आहेत. तर ह्या वर्षी अशी इच्छा आहे सुरक्षा रक्षक मंडळ मार्फत खेळण्यासाठी ज्या सुरक्षा रक्षक महिला इच्छुक असतील त्यांनी नाव द्यायचे. नाव दिल्यानंतर एक प्रॅक्टिस, त्याच्यानंतर मार्ग मार्गदर्शन हे सर्व करण्यात येईल. महिला सुरक्षा रक्षकांनी याच्याकडे नोंद घ्यायची आहे. मार्गदर्शन असेल किंवा सराव असेल किंवा डॉक्युमेंटची जी व्हेरिफिकेशन होईल त्यानंतरच तुम्हाला तिथं ग्राउंडवर चमक दाखवण्याची सुवर्ण संधी मिळणार आहे महिला सुरक्षा रक्षक किंवा कामगार महिला. तर अशांसाठी हा आपण व्हिडिओ बनवतोय. तर जास्तीत जास्त महिला सुरक्षा रक्षक असतील त्यांनी नाव द्यायचं आहे. आज आपलं मंडळ सुरक्षा रक्षक मंडळ वेलफेअर फंड हा कट होत नव्हता, मागच्या वर्षापासून हा लागू झालेला आहे आपल्याला ठाणे जिल्ह्यात आणि बाकीच्या जिल्ह्यांमध्ये ऑलरेडी ऑलमोस्ट दोन वर्ष तीन वर्ष झाले वेलफेअर फंड कुठं कुठं कट होतोय, पण कुठं कुठं जिल्ह्यामध्ये अजून कट होत नाहीये. तर सुरक्षा रक्षकांना पण मला कळकळीची विनंती आहे आणि महिला सुरक्षा रक्षकांना पण कळकळीची विनंती आहे की वेलफेअर फंड हा तुमचा कटिंग करण्यात यावा असं मंडळाला संपर्क साधायचा आहे तुम्ही आणि त्या कामगार कल्याण मंडळाच्या विविध योजना आहेत, त्या योजनेचा आपल्याला लाभ घेता येईल. त्या अनुषंगाने आपण हा व्हिडिओ बनवतोय. आणि जास्तीत जास्त महिला सुरक्षा रक्षकांना मला एकच सांगायचं आहे की हे बघा, आता आपल्याला मैदान गाजवायचं आहे किंवा सुरक्षा रक्षक मंडळाचं नाव लौकिक करायचं आहे, त्या अनुषंगानेच आपल्याला ऑलरेडी सुरक्षा रक्षकांच्या टीमा झालेल्या आहेत. महिला सुरक्षा रक्षकाची टीम आपल्याला करायची. तर यावर्षी आमची अशी इच्छा आहे मंडळाची किंवा आमची की महिला सुरक्षा रक्षक पण ह्यामध्ये सहभागी व्हाव्या, त्या अनुषंगाने आपण हा व्हिडिओ बनवतोय. तर आता टाइम आहे दाखवण्याचा आपल्याला. हे बघा, महिला सुरक्षा रक्षक असतात, त्यांना काम असतात भरपूर, आपण समजू शकतो. पण सपोज ज्या नवीन लागलेल्या आहेत, ज्या अनमॅरिड सुरक्षा रक्षक महिला आहेत, त्यांनी आवर्जून नाव द्या की जेणेकरून तुमचं पण नाव होईल आणि मंडळाचं पण नाव होणार. आणि बऱ्याच अशा औद्योगिक व व्यावसायिक कामगार महिला तिथं येतात आणि त्यांच्यासोबत आपली मॅच राहणार. तर मागच्या वर्षी सुरक्षा रक्षक सुरक्षा रक्षकांचे तीन मॅचेस आपण जिंकलो होतो आणि चौथी हारलो होतो. तर ह्या वर्षी सुद्धा प्रॅक्टिस चालू आहे आणि ह्या वर्षी आपल्याला एक बोलतो ना, नाही पहिला नंबर पण दुसरा किंवा तिसऱ्या नंबरमध्ये आपल्याला डेफिनेटली काढायचा जे. तर त्या अनुषंगाने आपलं जसं प्रॅक्टिस चालू आहे सुरक्षा रक्षकांची, तर आमची अशी इच्छा आहे की महिला महिला सुरक्षा रक्षक असतील त्यांनी बी भाग घ्यायचा आहे. बा पुणे जि पुणे जिल्ह्याला पण वेलफेअर फंड हा कट होतो. ज्या बाहेरच्या राज्यातून इकडं ठाणे जिल्ह्यात येणार खेळायला त्यांना भत्ता पण भेटतो आणि त्याच्यानंतर तिथं राहण्याचं पण सोय आहे. नाही असली तर तुमचे नाते वगैरे कुठं जोडपास असले तर तिथं पण तुमची राहण्याची सोय होऊ शकते. ठाणे जिल्ह्याचे जे कामगार महिला सुरक्षा रक्षक असतील त्यांना भत्ता भेटत नाही, सहभागी पत्र आपल्याला भेटणार. आपण सपोज पहिली मॅच गेलो आणि सपोज हारलो तर आपल्याला सहभागी प्रमाणपत्र हे भेटतंच. त्याच्यानंतर जर मॅच आपली पुढं गेली फायनल सेमीफायनलला तर मग त्याचं बक्षीस पण आहे, त्याच्यानंतर ट्रॉफी आहे, प्रमाणपत्र आहे. तर माझं असं म्हणणं आहे की आपल्याला आता मागे नाही राहायचं आहे, आपल्याला आता पुढं जायचं आहे. आपलं मंडळ लौकिक कसं होईल, नाव कसं होणार मंडळाचं, त्या अनुषंगानेच आपण हा व्हिडिओ बनवतोय. तर आनंद असा आहे की महिलांसाठी पण सुवर्ण संधी आहे. आज सुरक्षा रक्षक मंडळ आहे आपलं, पण आपल्याला असं बोलतो ना, ग्राउंड नाही आहे किंवा आपल्याला कुठं सहभाग घेता येत नाहीये, तर कामगार कल्याण मंडळाच्या अंतर्गत आपण राज्यस्तरीय स्पर्धा खेळण्यामध्ये सहभाग घेऊ शकतोय मित्रांनो. फक्त एवढं आहे की आपल्या पेमेंट स्लिपमध्ये वेलफेअर फंड हा कट झाला पाहिजे. हा कट जास्त नाही मित्रांनो, काही चाळीस रुपये काहीतरी आहे, तर तो कट होतो. तर ते एल आर I number बोलतात त्याला, तर ते नंबर सर्च करूनच तुमचं नाव जर असलं म्हणजे कट झालेलं असेल तर मग तुम्ही सहभागी सहभाग घेऊ शकता. त्या अनुषंगाने आपण हा व्हिडिओ बनवतोय. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या ज्या महिला सुरक्षा रक्षक असतील, प्रायव्हेट असतील किंवा सुरक्षा रक्षक मंडळाच्या असतील, ज्यांचा वेलफेअर फंड हा कट होतोय, अशा महिला सुरक्षा रक्षकांसाठी आहे मित्रांनो. जास्त करून महिला सुरक्षा रक्षकांनी हा व्हिडिओ व्हायरल करा. आणि ज्या कबड्डी प्लेअर असतील, कॉलेजच्या असतील किंवा अशा अकॅडमीवाल्या असतील, त्या कबड्डी प्लेअर असतील, त्यांनी सुद्धा म्हणजे कॉन्टॅक्ट करायचा आहे की जेणेकरून तुमच्या मार्गदर्शनाने महिला सुरक्षा रक्षक असतील किंवा सुरक्षा रक्षक असतील त्यांना अजून परत प्रोत्साहन भेटेल कबड्डीचं प्रॅक्टिस घ्यायला समजा. त्या अनुषंगाने आपण हा व्हिडिओ बनवतोय. तर मित्रांनो, अजून एक नवीन व्हिडिओ येणार आहे आपला, तो दुसऱ्या विषयावर राहणार आहे. तर आपण आपले दोन शब्द संपवू. जय हिंद, जय महाराष्ट्र.